Chatrapati Shivaji राजांनी सर्व मावळे एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली आणि त्यातला एक मावळा म्हणजे वीर बाजिप्रभू देशपांडे. काय पराक्रम आहे, काय इतिहास आहे, काय शौर्य आहे. शाहीर श्रीकांत शिर्के सांगतात, कडकडली ही थाप डफावर शौर्य नवे स्फुरले, वीरांच्या गाथेने सारे रणही दुमदुमले, वीर रसांना धमन्यांमधून वाहू द्यावे आता, रसिक जनांनो ऐका आता मर्दांच्या गाथा. धन्य धन्य बाजी प्रभू वीर. धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, रण धुरंधर शूर बहादर, तसा तो धग धगता अंगार,
तसा तो धगधगता अंगार, तसा तो धगधगता अंगार.
दिवस असो वा असो अंधार,
रण मैदानी लढे झुंजार जी, रण मैदानी लढे झुंजार जी, रण मैदानी लढे झुंजार जी.
अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अप्पाजान, अब शिवाजी को कोण पकडेगा? हा सवाल विजापूर दरबारात उपस्थित झाला. आणि मग तेलंगणचा सिद्धी जोहर, कडवा पठाण आणि फाजल खान शिवाजी राजांना धरण्यासाठी निघाले. फक्त फाजल खान निघाला नाही, हा फाजल खान म्हणजे कोण? अफजल खानाचा मुलगा फाजल खान. ध्यास लागला होता. फक्त फाजल खानांना जायचं, शिवाजी राजांना पकडा. मत सिद्धी जोहर केला कहरन फाजल बरोबर, देऊन या वेढा पन्हाळ गडाला.
देऊनिया वेडा पन्हाळ गडाला, देऊनिया वेडा पन्हाळ गडाला.
जसा सापाने विळखा घातला तसा उन्मत्त
पुन्हा बसला जी, तसा उन्मत्त पुन्हा बसला जी, तसा उन्मत्त पुन्हा बसला जी.
पाय पायावर. सिद्धी जोहर आणि फाजल खान यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे.
आणि या वेढ्यामध्ये माझा राजा अडकला हो. पण या वेढ्यामध्ये मार्च महिना गेला, एप्रिल गेला, तरी वेढा ढिला होत नव्हता. प्रचंड अशी फौज घेऊन वेढा दिला होता. मार्च गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला आणि आता मात्र काय करावं राजांना प्रश्न पडला. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. राजांनी आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा बोलणारा कोण? तो म्हणजे शिवा काशीद. त्या शिवा काशीदला बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, हे शिवा, माझं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, भई राज, जातो की. पण शिवा, याचा परिणाम काय होईल माहितीये तुला? शिवा म्हणतो, होय राज, माहितीये की मी जर सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच ना राज, एवढंच? पण राज, राज तुम्ही सुखरूप विशाळ गडावरती पोहोचलात ना राज, तर माझ्यासारखे लाख शिवा न्हावी तयार होतील. आणि तुम्ही जर मला एवढी संधी दिली ना राज, तर या शिवाच्या जीवाचं सोनं होईल राज. राज, एवढं संधी द्या की मला. त्यावेळेला महाराजांनी शिवाला कडकडून मिठी मारली आणि महाराजांच्या डोळ्यातला अश्रू शिवाच्या पाठीवर पडला. आणि शिवा म्हणाला, राजा, अहो राजा, आमच्यासारख्यासाठी आपल्या डोळ्यातून अश्रू आलं, आणखी काय पाहिजे या शिवाला? पडलेल्या टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा. आणि मग ठरल्याप्रमाणे सहाशे मावळे बाजिप्रभू बांदल महाराजांची पालखी घेऊन निघाले आणि दुसरीकडे शिवा काशीद यांची पालखी घेऊन निघाले. कसे रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास दहाच्या सुमारास गड उतरण्यास शुभ पालखीत बाजी संगती ही
कसे कसे? शुभ पालखीत बाजी संगती, शुभ पालखीत बाजी संगती,
पावसानं ओली झाली धरती,
पावसानं ओली झाली धरती, पावसानं ओली झाली धरती.
आभाळ फाटावा असा पाऊस पडतोय, भयान शांतता आहे. आणि या शांततामध्ये आवाज जाऊ नये सिद्धीच्या सैन्यामध्ये, म्हणून पायातलं पायतन सुद्धा हातात धरलं ओ मावळ्यांनी, आवाज येऊ नये. आणि अशा वेळेला ती पालखी निघाली. दुसऱ्या पालखीत शिवा काशीत मोठ्या रुबाबात चालला दादा.
वै दादा राजी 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 चालला दादा.
दोन दिशेला दोन पालख्या केलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं आणि तोवर बातमी आली, हुजूर हुजूर, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि त्यावेळेला सिद्धीने म्यानेतून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता, तू कोण है? शिवा हसला आणि म्हणाला, अरे मैं, अरे मी हाय शिवाजी. सिद्धीला काही कळना. सिद्धीनं पलत तलवार रोखून धरली. ए सच बता, सच बता, वरना मारा जाएगा. त्यावेळेला शिवा हसला आणि म्हणाला, अरे अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरणार आहे. हे भाग्य काही कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी. सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवावर धरल्या गेली, शिवा मारला गेला आणि शिवा संपला. शिवा संपला हो, शिवा संपला. ज्याने स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी राजांसाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्या शिवा काशीद यांना हा शाहिरी मानाचा मुजरा. पण इकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली होती आणि बाजी राजांना म्हणतायत, राज राज आता येळ करू नका, आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही या खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. पण राजे म्हणतायत, नाही बाजी, बाजी जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे होईल ते मिळून करू. पण बाजी म्हणतायत, नाही राज, ओ राज, राज लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तुम्ही सुखरूप विशाळगड गाठा आणि आपण पोहोचला की आम्हाला तोफेचा इशारा द्या. जोपर्यंत तोफांचा आवाज कानावर येणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राज, हे वचन आहे या बाजीचं. सिद्धीचं सैन्य येताना दिसतंय आणि त्या खिंडीमध्ये बाजीप्रभू शिवाजी राजांना बोलताय काय, उभा राहून बाजी खिंडीला
बलरामा राघोबादाजी,
विनवणी करी शिवबाला,
बलरामा राघोबादाजी,
तुम्ही सुखरूप इथन जावा, तोफ उडवा,
द्याव विशालाला तुम्ही केलं पाहिजे प्रथम विशाल गडाला, तुम्ही केलं पाहिजे प्रथम विशाल गडाला.
आलो आलो आता जितीला,
बलरामा राघोबादाजी,
मी ठार करतो सिद्धी,
बलरामा राघोबादाजी,
बाजीचा ताव तो वार करतो मी ठार, दुष्ट शत्रूला धर्म
धर्म सत्य व्हावा
राज राजा तुम्ही सुखरूप विशाळगड गाठा. ही वेळ बोलण्याची नाही राज, आता मी सोडणार नाही. कारण त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रसंग घडला? सारं युद्ध तांबड फुटूस तर दिवसाचा दुसरा प्रहर, दांडपट्टा भाले तलवार,
किती केले
थकले बाजी क्षणभर, नाही थकले बाजी क्षणभर, लाली लाल झाली
सारी
रक्ताने भिजले बाजी, थांबाया होई नाराजी, तमा नाही मला र माझी,
बाजी नाव शिवाजी बाजी,
कधी पोचल ते येथे गडावरी
राज शिवाजी राज शिवाजी
कधी पोचल ते येथे गडावरी. इंच इंच जखम अंगावरती झालेल्या आहेत, इंच इंच जखम अंगावरती झालेल्या आहेत. आणि अशा वेळेला सपकन असा वार बाजीच्या कोळीचा लागलेला आहे. तरी बाजी म्हणतायत, राजा, ओ राजा, आपण अजून गडावरती पोहोचला नाहीत राजा, आपण अजून गडावरती पोहोचला नाहीत. जोवर आपण गडावर पोहोचणार नाही, तोफांचा आवाज कानावर येणार नाही, तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा, तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि अशा वेळेला मृत्यूलाही थांबून धरलं बाजीनं. आणि त्यावेळेला तोफांचा आवाज झाला.
थोप
धडाडाडा, आवाज कडाडाला, इशारा बाजीला आणि तोफेचा गोळा. राजा आपण गडावरती पोहोचलात राजा, या आपल्या मावळ्याचा बाजीचा शेवटचा मुजरा घ्या राजा, या बाजीचा मुजरा घ्या. धडाडाडा, आवाज कडाडाला, इशारा बाजीला आणि तोफेचा गोळा घेऊन गेला बाजी,
बाजीचा प्राण घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण, दिल्या शब्दाची ठेवली बाजीने केले जीवाचे रान जी, बाजीने केले जीवाचे रान जी, बाजीने केले जीवाचे रान जी.
आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर गर्जना ऐकायला येईल.
असे होते स्वराज्य सूर्य, दाविले शौर्य वर्णवे कार्य, लढली ती गजापूरची खिंड.
लढली ती गजापूरची खिंड, लढली ती गजापूरची खिंड.
वीर बाजी प्रभू बलदंड.
आश्रमर केली पवन खिंड हजी, आश्रमर केली पवन खिंड हजी, आश्रमर केली पवन खिंड हजी.
चुक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद.
कल्याण कवीचा छंद, कल्याण कवीचा छंद.
वंदितो गुरु देवानंद. गातो
शाहीर रामानंद हजी, गातो शाहीर रामानंद हजी, गातो शाहीर रामानंद हजी.